हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RD Kshirsagar, Shrimati Laxmibai Radhakisan Toshniwal वाणिज्य महाविद्यालय अकोला येथून वर्ग 12वीच्या या वर्गामध्ये आपलं स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला गद्यपाठ दंतकथा लेखक वसंत सबनीस हा पाठ बघायचा आहे. विद्यार्थ्यांनो, सुरुवातीला लेखकाचा परिचय बघूया. वसंत सबनीस हे सुप्रसिद्ध लेखक आहेत. त्यांचं मूळ नाव रघुनाथ दामोदर सबनीस. ते विनोदकार, नाटककार, विनोदी लेखक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. सबनीस यांनी लेखनास प्रारंभ केला तो कवितेने. नंतर ते विनोदी लेखनाकडे वळले. पानदान, चिल्लर खुर्दा, भारूड, मिरवणूक, पंगत, आमची मेली पुरुषाची जात असे विनोदी लेखसंग्रह. खांदेपालट, पखाल, आत्याबाईला आल्या मिशा, थापाड्या, विनोदी द्वादशी, बोका झाला संन्याशी हे कथासंग्रह, सोबती हा व्यक्तिचित्र संग्रह, माहेश्वरी हा आत्मपर लेखांचा संग्रह त्यांचा प्रसिद्ध आहे. विनोदी लेखनाबरोबरच त्यांनी अनेक नाटके, एकांकिका व लोकनाट्ये लिहिली. त्यांची बरीच नाटके रंगभूमीवर गाजली. राजकीय भाष्य व चतुर संवाद यामुळे त्यांचे विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य विलक्षण लोकप्रिय झाले. प्रेक्षकांनी क्षमा करावी, चिलखतराज जगन्नाथ हे त्यांचे एकांकिका संग्रह आणि गुदगुल्या हा बालकथा संग्रह प्रसिद्ध आहे. विद्यार्थ्यांनो, हा दंतकथा जो पाठ आहेत, हा लेख आहेत, हा दंतकथा एक विनोदी ललित लेख आहे. दाताचे दुखणे खूपच त्रासदायक असते, त्यामुळे कोणत्याही माणसाची अवस्था अगदी केविलवाणी होते. मात्र अशा गंभीर विषयातील प्रसंग लेखकाने नर्मविनोदी शैलीत मार्मिकपणे टिपले आहेत. दाताच्या दुखण्याची असह्यता, त्या प्रसंगी माणसाची होणारी दयनीय अवस्था आणि त्यामधून घडणारा प्रसंगनिष्ठ विनोद वाचकाला खळखळून हसवतो. वास्तवाला जोडून येणारी अतिशयोक्ती, कधी आढळणारी विसंगती, तर कधी मराठीतील म्हणी, वाक्प्रचार आणि शाब्दिक कोट्या यांचा लेखकाने विनोद निर्मितीसाठी कल्पकतेने केलेला वापर या पाठातून आपल्याला अभ्यासता येईल. विद्यार्थ्यांनो, मुळातच हा मानवी देह जो आहे हा पंचमहाभूतांचा बनलेला आहे असे म्हणतात. ज्या ज्ञानी मंडळींना मानवी देहात पंचमहाभूते दिसली त्यांना सहावे महाभूत कसे दिसले नाही याचे लेखक म्हणतात की राहून राहून नवल वाटते. या सहाव्या महाभूताला सामान्यांच्या भाषेत दात असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो, सुरुवातीला आपण या पाठाचा सारांश बघूया. हा एक विनोदी लेख आहे आणि दातदुखीच्या या अनुभवाकडे लेखक मात्र खेळकर गमतीदार नजरेने पाहतात. त्या अनुभवाचे घडवलेले दर्शन म्हणजे हा लेख होय. हे दर्शन घडवता घडवता त्यांनी मानवी जीवनातील विसंगतीकडे सुद्धा बोट दाखवलेले आहे. दातदुखी हा जीवनातील एक वेदनामय असा अनुभव. या अनुभवाच्या वेदनामय भागाकडे लेखकांचे लक्ष नाही, त्यांचा रोख मानवी स्वभावातील विसंगतीकडे. सुरुवातीला लेखक दाताचे महत्त्व सांगण्याचा पवित्रा घेतात. दात हा अवयव पंचमहाभूतासारखेच एक सहावे महाभूत आहे असे सांगतात. पंचमहाभूते म्हणजे विश्वरचनेची पाच मूलतत्वे होत. दात तसेच एक मूलतत्व असूनही लेखक त्याला महत्त्व देत नाहीत. मराठी भाषेतही दाताला महत्त्व नाही, कारण दाताविषयी मंगलभावना व्यक्त करणारी एकसुद्धा मन किंवा शब्दप्रयोग मराठीत नाही. प्रियकर प्रेयसीच्या प्रेमात पडतो तेव्हा डोळे, रंग, ओठ, एखादा तीळ, गालावरची खळी यात त्याचा जीव अडकतो, पण प्रेयसीच्या दाताच्या प्रेमात पडलेला प्रियकर आढळत नाही. मात्र दात त्रासदायक ठरू शकतो. शक्तिमान अशा परशा पैलवानाला दातदुखीने पूर्ण नामोहरम केले. मरण आणि दातदुखी कोणाला चुकवता येत नाही हे नवीन भान लेखकांना आले. एके दिवशी लेखकाचा एक दात दुखू लागला. प्रचंड वेदना होऊ लागल्या. एखादा लाकूड तोड्या दाताच्या मुळावर घाव घालत असावा तसा लेखकांना अनुभव आला. दातदुखीने लेखकांना हैराण केले. त्यांना रात्रभर विव्हळत राहावे लागले. पण लहान मुलाप्रमाणे मोठमोठ्याने आरडाओरड करणे लेखकांच्या पत्नीला काही पसंत नव्हतं. या दातदुखीच्या बातमीने लेखकांचे शेजारी एक एक करून सगळे तब्येतीच्या चौकशीसाठी जमले. दातदुखीबद्दल चर्चा झाली आणि प्रत्येकाने आपापला उपाय सुचवला. लेखकांनी व त्यांच्या पत्नीने स्वतःचे उपाय करून पाहिले. <clears throat> अखेरीस लेखकांनी दंतवैद्यांकडून दुखरा दात काढून घेतला. त्यावेळी लेखकांची दातदुखीपासून मुक्तता झाली. ह्या विद्यार्थ्यांना पाठाचा सारांश आपण एक प्रकट वाचन, आदर्श वाचन कसं असतं ते बघूया. मानवी देह हा पंचमहाभूतांचा बनलेला आहे असे म्हणतात.
ज्या ज्ञानी मंडळींना मानवी देहात पंचमहाभूते दिसली त्यांना सहावे महाभूत कसे दिसले नाही याचे मला राहून राहून नवल वाटते. या सहाव्या महाभूताला सामान्यांच्या भाषेत दात असे म्हणतात. माझ्या मते दात हे परमेश्वराने मारून ठेवलेली मेख आहे. मानवी देहाची सर्व रचना परिपूर्ण केल्यानंतर जवळजवळ 6-7 महिन्यांनी ही दाताची कल्पना परमेश्वराला सुचली असावी. नाहीतर इतर सर्व अवयव एकदम फुटत असताना दातच तेवढे एखाद्या सभेच्या मुख्य पाहुण्यासारखे मागाहून का यावेत? तुटलेले बोट पुन्हा उगवल्याचे माझ्या तरी पाहण्यात नाही, किंवा पहिले नकटे नाक गळून पडून गळून पडून त्या जागी नवे नाक आल्याचेही ऐकिवात नाही. पण दात हा एकच अवयव असा आहे की जो दोन दोनदा उगवतो. तेव्हा माणसाला शरण आणताना तृण धरायला एखादी चांगली जागा असावी म्हणून ही दातांची योजना झाली आहे, याबद्दल माझी तरी खात्री आहे. तसे दातांनी माणसाला काय दिले आहे? दुसरा कुठलाही अवयव उगवताना माणसाला त्रास होत नाही, पण दात हे त्रास दिल्याशिवाय उगवत नाही. ते येताना ताप आणि गेल्यावर पश्चाताप. मला स्वतःला तर दातांबद्दल मुळीच प्रेम वाटत नाही, कारण लहानपणी मला दात येत असताना त्यांनी घरातल्या माणसांना रडवले होते म्हणे. अर्थात हे सर्वस्वी खरे असेलच असे नाही, त्यांच्याबरोबर मीही रडलो असलो पाहिजे. दात आल्यानंतरही मी दिसेल त्याला चावत असे, अशीही एक दंतकथा ऐकून अजूनही कित्येक नातेवाईक माझ्यापासून दूर पडतात. आता मी दिसेल त्याला मुळीच चावत नाही, कारण चावण्याची हौस अनेकदा स्वतःचीच मनगटे चावून चावून भागली आहे. पण माझ्या दातांनी मला एवढा उपद्रव दिला आहे की त्या मानाने दुसऱ्यांना झालेला उपद्रव काहीच नाही. म्हणूनच दातांबद्दल मला दातांत धरता येईल एवढासुद्धा आदर राहिलेला नाही. माझ्याप्रमाणे मराठी भाषेलाही दातांबद्दल आदर नाही असेही मला नंतर आढळून आले, कारण मराठी भाषेत अशी म्हण किंवा शब्दप्रयोग नाही ज्यात दातांबद्दल मंगल भावना व्यक्त झाली आहे. ज्या म्हणी व शब्दप्रयोग दातांशी निगडीत आहेत त्या दारिद्र्य, भिकारपणा, असभ्यपणा यांचे प्रत्यंतर घडवणाऱ्या आहेत. नाही म्हणायला प्रेमविव्हळ कवींनी प्रेयसीच्या दातांना कुंदकड्यांपर्यंत नेऊन पोहोचवले असेल तेवढाच अपवाद. तरी पण केवळ प्रेयसीच्या दातांत जीव अडकून तिच्या प्राप्तीसाठी झगडणाऱ्या प्रियकराचे उदाहरण माझ्या तरी ऐकिवात नाही. डोळे, रंग, ओठ, एखादा तीळ, एखादी खळी माणसाला गुंतवतात, पण दात पाहून वेडा झालेला प्रियकर मला अजून भेटावयाचा आहे. लहानपणी जे न घासल्याबद्दल मार खावा लागतो, तरुणपणी जे फार घाशीत बसल्याबद्दल वडील माणसांची बोलणी खावी लागतात, व्यवहारात जे कोण केव्हा पाडील याचा भरोसा नसतो आणि जे दंतवैद्याकडे जायला भाग पाडतात ते दात, अशी माझी दातांबद्दलची कल्पना आहे. मनुष्य स्वभावाप्रमाणे मीही प्रथम दातांची पर्वा केली नाही.
<clears throat> दात दुखणाऱ्या माणसांची अवहेलना केली. एवढ्याशा दातदुखीचे एवढे मोठे कौतुक लोक का करतात हे मला कळत नसे. आमच्या परशा पहिलवानासारखा मस्त गडीसुद्धा दातांपुढे चारी मुंड्या चीत झालेला मी पाहिला तेव्हा मला दातदुखीचा जरा संशय आला. परशा हा जन्मापासून पहिलवान, रानात अनेकदा लांडग्यांशी एकटा झुंजलेला, अनेक लांडग्यांचे सुडे नुसत्या काठीच्या तडाख्याने पाडणारा हा गडी नेहमी अशा ऐटीत चालायचा की जसा काय वनराजच. छाती इतके पुढे काढायचा की अनेकदा आधी त्याची छातीच दिसायची आणि अर्ध्या मिनिटाने त्याचा चेहरा दिसायचा. रस्त्यात भेटला की काय र, कुठं निघालास, असा त्याच्या दृष्टीने अत्यंत प्रेमळ पण माझ्या दृष्टीने अतिशय उर्मट असा सवाल करायचा. मला त्याचा राग येत असे. चाललोय कुस्ती मारायला, येतोस? कुस्ती असे म्हणत तो अत्यंत बिकट हास्य करायचा आणि अरे अगोदर माशी तर मार नाकावरली, मग कुस्तीचं बघू, असे म्हणून माझ्या खांद्यावर मोठ्या प्रेमाने दणका द्यायचा. पण गंमत अशी की दणका मला दिला तरी लागायचे त्याला. लई हाडं आहेत तुझ्या अंगात, दगडावानी लागत्यात हाताला, असे त्याने म्हटले की हाडाच्या बाबतीत का होईना
डिस्कवरी.
पण आपण त्याच्या वरचढ आहोत याचाच आनंद अधिक वाटायचा. आपल्या ताकदीची मस्तीची परशाला फार घमेंड होती. स्वतःचा उल्लेख करताना तो सिंह म्हणायचा. स्वतःला सिंह म्हणून घेण्यात त्याला अभिमान वाटायचा. आपल्या ताकदीची <clears throat> मस्तीची परशाला फार घमेंड होती. स्वतःचा उल्लेख तो सिंह स्वतःचा उल्लेख करताना तो सिंह म्हणायचा. स्वतःला सिंह म्हणून घेण्यात त्याला अभिमान वाटायचा. काय परशा, यंदा कशी काय तयारी आहे, असे कुणी विचारले की त्याचे उत्तर ठरलेले असे. सिंहाला काय भ्या हाय व्हय कुणाचं? सिंह मातीत उतरला की लांडगी कोल्ही पाक पशार होत्यात. सिंहाला आल्याड अल्याड लई झोप लागतीया. अशा भाषेत तो नेहमी स्वतःबद्दल बोलायचा. त्याला दात घासायचा विलक्षण कंटाळा असे. 4-8 दिवसाआडून एकदा केव्हा तरी दात घासण्याचे सोंग करायचा. त्याबद्दल मी एकदा सहज त्याला विचारले, परशा तू दात घासीत नाहीस वाटतं रोज? सिंह काय दात घासतो व्हय कधी, असे त्याने ताडकन उत्तर दिले. असा हा सिंहासारखा उग्र व बलदंड परशा एके दिवशी सपाटून मार खाल्लेल्या कुत्र्यासारखा समोरून येत होता. त्याची ऐट, त्याचा दिमाग, त्याची घमेंड यांपैकी कशाचाही मागमूस त्याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. कुस्तीत हरला तरी तो कधी असा दिसला नव्हता. जवळ जाऊन मी विचारले, काय पहिलवान, काय झाला आज? केविलवाना चेहरा करून म्हणाला, दात र, काल रातच्या धरणं असा ठणकतुया, काही एक सूचना असं झालं या. अरे सिंहाचे दात कधी दुखतात होय? मी जरा थट्टेने म्हणालो.
कसला सिंह घेऊन बसलास मर्दा, या दातानं सिंहाचा पार बकरा करून टाकलाय. असे म्हणून त्याने त्याच्या दातदुखीची दर्दभरी कहाणी मला सांगितली आणि अखेरीस म्हणाला, अरे सिंहच नव्ह, नरसिंह आला तरी दातामोहर त्याचं काही एक चालायचं नाही. मला त्यावेळी परशाचे हसू आले, पण काही काळानंतर माझाही जेव्हा परशा झाला तेव्हा माझा नक्षा पार उतरला. माणसाला मरण आणि दातदुखी चुकवताच येत नसावी, किंबहुना दात ह्या इंद्रियांचे एक कार्य दुखणे हेच असावे. जन्मात एकदाही दात न दुखलेला मनुष्य मला तरी अजून आढळलेला नाही. असा कोणी असलाच तर तो कमनशिबीच असला पाहिजे. ब्रह्मांड पाहण्याचा योग त्याच्या नशिबी नाही. अनेक वर्षे समोर येईल ते मिटल्या डोळ्यांनी चावणारा माझा दात एके दिवशी काही कारण नसताना ठणकू लागला. असा ठणकू लागला की त्याने माझी अवस्था हीनदीन झाली. दात ठणकू लागल्याबरोबर मी पहिली गोष्ट कोणती केली असेल तर ही की ज्यांच्या ज्यांच्या दाढदुखीची अवहेलना केली होती त्या सर्व माणसांची त्यांच्या दात व दाढांसकट मनातल्या मनात क्षमा मागितली. दात दुखायला लागला की तो मुळापासून दुखू लागतो, किंबहुना दाताला मूळ असते हे फक्त तो दुखायला लागला म्हणजे कळते. माझा दात जेव्हा दुखायला लागला तेव्हा तर माझी खात्रीच झाली की आपण आरोग्यशास्त्राच्या पुस्तकात पाहिलेले दाताचे चित्र आणि प्रत्यक्ष आपले दात यांत फार फरक असला पाहिजे. आपल्या दाताला मूळ नसून झाडासारख्या मुळ्या असल्या पाहिजेत आणि त्या हिरड्यांत सर्वत्र पसरल्या असल्या पाहिजेत, नाहीतर सगळेच दात दुखत असल्याचा भास मला का व्हावा? प्रत्येक दाताला हात लावून पाहिल्यानंतर ज्या दाताने शंख करायला लावला तो दुखरा दात याची खात्री झाली. दुखऱ्या दाताला लहानसा स्पर्शसुद्धा खपत नाही. बरे, हे दुखणे तरी साधे सरळ असावे, तेही नाही. प्रत्येक दाताला हात लावून पाहिल्यानंतर ज्या दाताने शंख करायला लावला तो दुखरा दात याची खात्री झाली. दुखऱ्या दाताला लहानसा स्पर्शसुद्धा खपत नाही. बरे, हे दुखणे तरी साधे सरळ असावे, तेही नाही. एखाद्या कवीच्या मनातील जिप्सीसारखा एखादा लाकूडतोड्या माझ्या दाताच्या मुळाशी खोल बसलेला असतो आणि तो एकामागून एक घाव घालीत असतो. असे म्हणतात की दिवसा सभ्य दिसणारी माणसे रात्री आपल्या खऱ्या रूपात फिरतात. दात हा अवयवही अशाच माणसांसारखा असावा, नाहीतर दिवसा अधूनमधून पण सभ्यपणे दुखणारा दात रात्री राक्षसासारखा आक्राळ विक्राळ का होतो? दातांत आणि चोरांत साम्य असते ते याच बाबतीत दोघेही रात्री गडबड करतात. दात दुखण्याने मी आध्यात्मिक तत्वचिंतनही करतो. दात दुखतो तेव्हा मला साक्षात्कार होतो की दात हेच सत्य आहे, जग मिथ्या आहे. त्या क्षणी संसार असार वाटतो. नेहमी हवे हवेसे वाटणारे शेंगदाणे दगडासारखे बेचव लागतात. बायको व मुले हा केवळ भास आहे असे वाटते. समोरून येणारी एखादी सुंदरी डोळ्यांना जाणवतच नाही आणि दाताचा ठणका मला ब्रह्मांड दाखवू लागतो. रात्रभर माझ्या ब्रह्मांडाच्या 10-20 फेऱ्या तरी सहज होतात आणि पहाटे ब्रह्मांड मिथ्या असून दातच सत्य आहे याची पुन्हा एकदा जाणीव होते. माझ्याबद्दल लोकापवाद फार, दातदुखीही त्यातून सुटलेली नाही. माझ्या दातदुखीच्या काळात सबंध आळीला रात्रभर झोप मिळत नाही असे म्हणतात, पण माझा यावर विश्वास नाही. अर्थात आळीतील सर्व लोक आळीपाळीने माझ्या घरात डोकावून फक्त दातदुखीच ना असा सवाल करून जातात हे खरे आहे, पण यावरून त्यांना झोप येत नाही असा निष्कर्ष काढणे बरोबर नाही. मागच्याच दातदुखीच्या वेळी मी पलंगाच्या कोपऱ्यात दोन्ही हातात तोंड धरून बसलो होतो. दातदुखीच्या काळात सामान्यतः मी असाच बसतो. चेहऱ्यावर बहुधा कुणीतरी नुकतीच थोबाडीत मारल्याचा भाव असावा, कारण मी आरशात पाहत नाही. तोंडातल्या तोंडात दाताला आरसा कशाला? मी घशातल्या घशात आवाज बंद करण्याचा प्रयत्न करूनसुद्धा तो बंद होत नव्हता. घसा आणि जीभ फितूर झाली होती. मी फारच मोठ्याने ओरडत होतो असे बायकोचे मत होते आणि माझ्या बाबतीतील बायकोचे मत हे बहुधा संबंध आळीचे मत असते. अहो केवढ्यांदा ओरडताय, लोकांना काय वाटेल अशी दमदाटी. अहो केवढ्यांदा ओरडताय, लोकांना काय वाटेल अशी दमदाटी बायकोशिवाय कोण करणार? माझा दात दुखतोय त्याला मी काय करू? पण शेजारी पाजारी माणसं राहतात, ती काय म्हणतील? अगदी लहान मुलासारखे काय थैमान घालताय? दात दात दात, मी चिडून म्हणालो. ते कळलं तुला, कळलं सगळ्यांना कुठं कळलंय? सगळ्या जगाला का कळायला पाहिजे? थोडा तरी सोशिकपणा दाखवा ना, मी म्हणते. तू लाख म्हणतेस, दात तुझा नाही, तो माझा आहे. माझ्या दातदुखीबद्दल मी किती ओरडावं हे ठरवणारी तू कोण? मग खुशाल ओरडा. ओरडीन ओरडीन, सोडतो की काय? आई ग मेलो. आता गप्प बसा जरा, मी कापूर देते दाताखाली धरायला, त्यांना ठणका कमी होईल. नको, सरळ बत्ता आणि दातावर हान. सरळ बत्ता आण आणि दातावर हान. वेड लागलंय की काय तुम्हाला? तू खल करू नको, तू खल करू नकोस, बत्ता आण. इश्श, मेला एवढा दात दुखतोय तरी शब्दावर कोटी करायची सोडू नका. तेवढ्यात बाहेर कुणीतरी आले. बायको जाऊन पाहून आली आणि खालच्या आवाजात मला म्हणाली, दाते आले आहेत. या दात्यांचा आणि दातांचा काही संबंध आहे की काय? माझ्या प्रत्येक दातदुखीच्या माझ्या प्रत्येक दातदुखीच्या वेळी नेमके दाते कसे प्रथम येतात? दातदुखीच्या काळात माझी सहनशक्ती पार खलास झालेली असते. दाते किंवा दातार ह्या दातांशी जवळीक दाखवणाऱ्या माणसांनाही भेटू नये असे वाटते. माझ्या दातदुखीचे आणखी एक वैशिष्ट्य असे की माझ्या विव्हळण्याने शेजारी पाजारी गोळा होतात आणि माझ्या दाताच्या अध्यक्षतेखाली दातदुखी ती का होते, टाळावी कशी आणि झाल्यावर कोणते उपचार करावेत यावर एकदा तरी परिसंवाद होतोच. उपस्थित वक्ते मोठ्या हिरिरीने त्यात भाग घेतात. हीच मंडळी एवढ्या मोठ्या मोठ्याने बोलतात की माझे विव्हळणे त्यात बुडून जाते. माझा अनुभव असा की दातदुखीवरील चर्चेने दातदुखी मुळीच कमी होत नाही. दातदुखीवरील खूप उपचार मला पाठ झाले आहेत. माझा दात दुखू लागला की मी बायकोला त्यातले काही उपचार करायला सांगतो आणि तीही आपले काही उपचार करते. असे मिळून 20-25 प्रकारचे औषधे बोळे माझ्या दातामागे लागतात. 4 दिवसांनी दात दुखायचा थांबतो. कशामुळे थांबला याचा शोध करायच्या मी भानगडीत पडत नाही. दात दुखणे थांबल्याचे कळल्याबरोबर <clears throat> परिसंवादातील सगळे वक्ते आपलाच उपचार लागू पडला की नाही याची खात्री करून घेण्यासाठी येतात. मी कुणाचेही मन दुखवत नाही. प्रत्येकाला त्याने सुचवलेल्या उपायानेच गुण आल्याची कबुली देऊन मोकळा होतो. सगळे खुश होतात. दंत आघाडीवर सर्वत्र सामसूम होते. एखाद दुसरा महिना जातो आणि पुन्हा तोच दात, तोच ठणका आणि तेच उपचार यांचा पुन्हा प्रयोग होतो. या सगळ्याला कंटाळून शेवटी मी दाताचा प्रश्न कायमचा सोडवण्याच्या दृष्टीने तो दातच काढून टाकण्याचा निर्धार जाहीर केला. अनेकांचा सल्ला घेऊन आणि अनेक दंतवैद्याचे चेहरे पाहून त्यातल्या त्यात बऱ्यापैकी दंतवैद्य गाठला. का कुणास ठाऊक, पण माझी अशी समजूत झाली की ज्याचे दात चांगले असतील असाच दंतवैद्य शोधणे बरे. यापूर्वी आयुष्यात दंतवैद्याशी कसलाही संबंध आला नव्हता आणि तेच ठीक होते असे संबंध आपल्या आल्यावर वाटले आणि तेच ठीक होते असे संबंध आल्यावर वाटले. मी त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली. दात काढून टाकण्याचा माझा विचार दंतवैद्या इतका दुसऱ्या कोणालाच पसंत पडला नाही. दात काढण्याबाबत आमचे मतैक्य झाल्यावर पुढचा मार्ग सरळ होता. फक्त दात काढायलाही पैसे द्यावे लागतात याचे वाईट वाटले. <clears throat> पण मग माझी मीच समजूत घातली की आपण डोक्याचे केस मुळासकट काढत नाही तरी पैसे देतो, मग दात मुळासकट काढण्यासाठी पैसे दिले तर काय बिघडले? आणि मी प्रामाणिकपणे सांगतो की 10-12 वर्षांपूर्वी दंतवैद्यांबद्दलच्या खऱ्याखुऱ्या दंतकथा ऐकल्या होत्या. त्यावरून दंतवैद्याची खुर्ची, दात उपटण्याची क्रिया इत्यादी सर्व गोष्टींबद्दल माझ्या मनात विक्राळ भीती होती. पण प्रत्यक्षात तसे काही वाटले नाही. दंतवैद्य अलीकडे फारच माणसाळलेले आहेत असे माझे प्रामाणिक मत झाले. त्याने माझ्या हिरड्यांत इंजेक्शन देऊन इतका लिलया दात उपटला की मी आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिलो. दात उपटण्याची क्रिया इतकी सोपी असेल असे वाटले नव्हते. मी आजवर शत्रूंना आणि शेजाऱ्यांना भांडणाच्या वेळी दात उपटून हातात ठेवीन, दात घशात घालीन अशा माझ्या शक्तीचे प्रदर्शन करणाऱ्या धमक्या दिल्या होत्या. त्यांना काहीच अर्थ नव्हता.
याची हळहळ दंतवैद्याच्या खुर्चीत असतानाच वाटली. दंतवैद्याने दात दाखवला. हाच तो खलदंत ज्याने माझे बायकोपुढे हसे केले, तोच हा नीच दात, नतद्रष्ट, तुला हेच शासन योग्य आहे, असे मी उरलेले दात ओठ खाऊन मनाशी म्हणालो. आता पुन्हा तो ठणका लागणार नाही, पुन्हा ते बोळे धरावे लागणार नाही, पुन्हा बायकोचा उपदेश ऐकावा लागणार नाही, या विचारांनी मी आनंदाने बेहोश झालो. उरलेल्या दातांना धाक बसावा म्हणून तो काढलेला दात घरी नेण्याचा विचार मनात येऊन गेला, पण त्या दाताची संगतसुद्धा नको असे वाटून मी तो दंतवैद्यालाच अर्पण केला. आनंदाने घरी आलो. दारातूनच ओरडून चार पाच शेजाऱ्यांना सांगितले की तो तुम्हाला जागवणारा दात गेला, यापुढे दंत सप्ताह नाही. विद्यार्थ्यांना अतिशय खुसखुशीत भाषेत कोटीतून विनोद निर्मिती लेखकाने केलेली आहे आणि दात दुखण्याला सुद्धा कसं या पद्धतीने विनोदी अंगाने सजवतात, या पद्धतीच्या भाषेचा वापर लेखक वसंत सबनीस यांनी या लेखामध्ये, विनोदी लेखामध्ये केलेला आहे. विद्यार्थ्यांना निश्चितच तुम्हाला वाचन कसं करावं ते कळलं असेल आणि पाठाचा सारांशसुद्धा कळला असेल. तुर्तास धन्यवाद. समोरच्या तासामध्ये आणखी काही गद्य किंवा पद्य पाठ घेऊन भेटूया. धन्यवाद.